नमस्कार सर्व शिक्षक बांधवांना माझा नमस्कार. मी Pravin Jondhale आज आपल्यासमोर एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे की आर टी ॲक्ट अंतर्गत सर्व शिक्षकांना पात्रता परीक्षा ही अनिवार्य करण्यात आलेली आहे. तर मुद्दा असा आहे की सर्वोच्च न्यायालयाने अल्पसंख्याक संस्थांवरती आर टी ई कायद्याची अंमलबजावणी ही करण्यासाठी राज्य शासनाला जी काही परवानगी दिलेली आहे त्या संदर्भामध्ये, आणि दुसरा विषय आहे की ज्या इतर शाळा आहेत त्या शाळांमध्ये शिक्षक भरती आणि पदोन्नतीसाठी टी ई टी अनिवार्य केलेली आहे. तर शिक्षक बांधवांनो, सर्वोच्च न्यायालयाच्या दोन न्यायाधीशाच्या खंडपीठाने यावरती काही नोट्स मी तयार केलेले आहेत. त्यामध्ये असं आहे की न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्ती मनमोहन यांनी असा निर्णय दिला की शिक्षक पात्रता टी ई टी ही किमान पात्रता आहे. टी ई टी काय आहे? ही किमान पात्रता आहे जी मुक्त आणि सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाचा अधिकार कायदा म्हणजेच आर टी ई ॲक्ट दोन हजार नऊच्या कलम तेवीस अंतर्गत राज्य कोणताही निर्णय या ठिकाणी घेऊ शकतो शिक्षणावरती. न्यायालयाने निर्देश दिला की सेवेतील सर्व शिक्षकांना टी ई टी उत्तीर्ण केलेली असणे आवश्यक आहे. टी ई टी उत्तीर्ण केलेली अस करणे हे सर्व शिक्षकांना या ठिकाणी आवश्यक आहे. न्यायालय पुढे असं सांगितलं न्यायालयानं की ज्यांच्या सेवानिवृत्तीला पाच वर्षापेक्षा कमी कालावधी शिल्लक आहे त्यांना टी ई टी सेवेमधून सूट देण्यात येऊ शकते, परंतु तो निर्णय राज्य सरकार घेईल. परंतु तसा निर्णय जरी घेतला राज्य शासनाने तरी त्यांना कुठल्याही स्वरूपाची पदोन्नती मिळणार नाही. परंतु ज्यांच्याकडे पाच वर्षापेक्षा अधिक सेवा कालावधी उरला आहे त्यांनी दोन वर्षाच्या आत टी ई टी उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे, अन्यथा सेवा समाप्त होईल. याशिवाय या खंडपीठाने Pramati educational and cultural trust या प्रकरणातील निर्णयावर शंका व्यक्त केली. काय शंका व्यक्त केली की ज्यात अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांना आर टी ई कायद्यापासून वगळण्यात आले होते, आणि या प्रकरणामध्ये जी सूट देण्यात आली होती ते प्रकरण सर्वोच्च न्यायालयाच्या मोठ्या खंडपीठाकडे वर्ग करण्याची शिफारस देखील या खंडपीठाने या ठिकाणी केलेली आहे. मग या प्रकरणातील न्यायालयीन निर्णयाचे नाव काय होते? तर या प्रकरणामध्ये जी पार्टी होती, ज्यांनी याचिका दाखल केली होती, त्या ट्रस्टचं नाव काय? अंजुमन इशात ई तलीम ट्रस्ट. कुणाविरुद्ध होती? महाराष्ट्र सरकार आणि भारतातले इतर राज्य. हा निर्णय नागरी अपील क्षेत्राअंतर्गत देण्यात आला असून तो निदर्शनीय आहे, रिपोर्टेबल. निदर्शनीय म्हणजे रिपोर्टेबल आहे. अनेक संबंधित अपील एकत्र करून काही मागे घेण्यात आलेल्या अर्जानंतर हा निकाल या ठिकाणी दिलेला आहे. न्यायालयाने दोन मुद्दे या ठिकाणी महत्त्वाचे ठरवलेले आहेत आणि राज्य शासनाकडे या ठिकाणी म्हणजे आर टी ॲक्ट नुसार या मुद्द्यांना महत्त्व देण्यात आलेलं आहे. कोणते दोन मुद्दे आहेत? राज्य सरकार अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षक भरतीसाठी टी ई टी अनिवार्य करू शकते. म्हणजेच जो या ठिकाणी वरची कोणती पार्टी आहे, अंजुमन इशात ई तलीम ट्रस्ट यांनी जी याचिका दाखल केली होती ते अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांमध्ये टी ई टी लागू करता येणार नाही राज्य शासनाला, कारण शिक्षक भरतीचा अधिकार हा पूर्णपणे अल्पसंख्याक त्या त्या संस्थेचा असेल, असं जे काही कायद्यामध्ये होतं त्या कायद्यावरती हा दिलेला निर्णय आहे. या ठिकाणी दुसरा कोणता आहे की एकोणतीस जुलै दोन हजार अकरा पूर्वी नियुक्त झालेले जे अनुभवी शिक्षक होते त्यांना टी ई टी न देता पदोन्नतीस पात्र ठरू शकतात का? तर त्यावर सुद्धा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे की नाही, टी ई टी उत्तीर्ण होणं अनिवार्य आहे. मग याची पार्श्वभूमी अनेक, आता मुंबई उच्च न्यायालयामध्ये बारा डिसेंबर दोन हजार सतराचा जो निर्णय होता, त्यानंतर तेवीस ऑगस्ट दोन हजार तेराचा जो निर्णय होता, त्यामध्ये ज्या निर्णयामध्ये टी ई टी अनिवार्य केली होती, त्यानंतर एक एप्रिल दोन हजार एकोणीस रोजीचा जो अंतरिम आदेश देण्यात आलेला होता त्यामध्ये शिक्षकांसाठी टी ई टी अनिवार्यता थांबवण्यात आली होती आणि पगार अदा करण्याचे निर्देश देण्यात आले होते.
आणि दुसरं, मद्रास उच्च न्यायालयाचा पण निर्णय दोन जून दोन हजार तेवीसच्या निर्णयाने टी ई टी अल्पसंख्याकेतर शाळेमध्ये नियुक्ती व पदोन्नतीसाठी अनिवार्य ठरवले. काही या ठिकाणी विशेष नियम जे होते ते रद्द करण्यात आले होते. आणि अठरा एप्रिल दोन हजार अठरा व आठ जानेवारी दोन हजार एकोणीस रोजीच्या निर्णयात एका मदतनीस अल्पसंख्याक शाळेतील शिक्षकांची नियुक्ती टी ई टी नसल्यामुळे नाकारण्यात आली होती. आता हे हे जे निर्णय, ही पार्श्वभूमी मी ह्यासाठी सांगितली की ही जी कोर्टाचे जे निर्णय आहेत, या ज्या तारखा आहेत, या सर्वांचा सारांश, सर्व याचिका या कालच्या सुनावणी संदर्भात एकत्र आल्या, सुप्रीम कोर्टामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये एकत्र आल्या आणि त्या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी हा जो निर्णय आहे तो निर्णय दिलेला आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर या ठिकाणी टी ई टी शिक्षक पात्रता परीक्षा आणि आर टी ई दोन हजार नऊ या दोन्हीची सांगड घालून यापुढे सेवा करण्यासाठी आणि सेवा देण्यासाठी सर्व शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. हाच मुद्दा या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने अधोरेखित केलेला आहे. धन्यवाद.